श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करताय स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या आणि आज आहे संध्याकाळी लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. लक्ष्मी मातेने सर्वांचे घर सुख, संपन्नता, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य याने सगळ्यांचे घर भरून जाऊ दे आणि सर्वजण सुखात राहू दे, हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बोलता बोलता आज दिवाळीचा तिसरा दिवस, वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, तसं म्हटलं तर चौथा दिवस म्हणजेच आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनला संध्याकाळी काय काय करावे किंवा लक्ष्मीपूजन कसे करावे हे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आता आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनला नैवेद्य काय दाखवावा. लक्ष्मीपूजन हा खूप मोठा दिवस आपल्या सगळ्यांसाठी आहे. लक्ष्मीपूजनमध्ये तुम्ही किती संपत्ती ठेवता, किती पैसे ठेवता, किती सोनं ठेवता यापेक्षा पण तुम्ही लक्ष्मी मातेचा किती आदर करता, लक्ष्मी मातेला किती मानता, लक्ष्मी मातेची किती सेवा करता याला जास्त महत्व महत्त्व आहे. लक्ष्मी मातेला सगळ्यात जास्त प्रिय आहे स्वच्छता. स्वच्छता घरात असेल तर माता लक्ष्मी कायमच घरामध्ये नांदते. दुसऱ्या नंबरला म्हणजे माता लक्ष्मीला घरातल्या स्त्रीला, घरातल्या बहिणीला, घरातल्या मुलीला जास्तीत जास्त आदर देणे हे माता लक्ष्मीला खूप जास्त आवडते. ज्या घरातील कन्या किंवा ज्या घरातील बायको हसत खेळत असते त्या घरामध्ये लक्ष्मी नांदल्याशिवाय राहत नाही आणि त्या घरातून कधीही काढता पाय घेत नाही. त्याच पद्धतीने जोरात बोलणे, कटू बोलणे, शिव्या देणे किंवा पैशांचा अपव्यय, जुगार किंवा दारूमध्ये पैसा घालवणे या घरात सुद्धा माता लक्ष्मी कितीही कष्ट केले तरी टिकत नाही, कारण त्या पैशाला आपण कुठंतरी चुकीच्या मार्गामध्ये घालवतो. लक्ष्मी मातेला चारित्र्यवान स्त्री आणि पुरुष दोघेही खूप प्रिय आहेत. त्यामुळे अशा घरात सुद्धा स्त्रिया सॉरी अशा घरात सुद्धा माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. त्यामुळे घरात जोरात बोलणे, घरात सतत भांडणे या घरामध्ये लक्ष्मी माता काढता पाय घेते. जिचे अंगण स्वच्छ असते, जिच्या अंगणामध्ये कायम उजेड असतो तिथे सुद्धा माता लक्ष्मी वास करते. संध्याकाळच्या वेळेत जिथे रोषणाई होते, तुपाचा दिवा लावला जातो तुळशी पुढे, देवापुढे, तिथे सुद्धा माता लक्ष्मी कायम असते. तर ही काही माता लक्ष्मीने स्वतः भगवान विष्णूंना सांगितलेली वचने आहेत. जेव्हा भगवान विष्णू म्हणतात की की तू कोणाच्या घरामध्ये वास करते, तू सतत अशी का फिरत असतेस? तेव्हा स्वतः माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना ही वचने सांगितलेली आहेत की हे प्रकार ज्या घरामध्ये घडतात तिथे मी जात नाही आणि अशा गोष्टी ज्या घरामध्ये घडतात तिथे मी कायम वास करते. तर चला तुम्हाला थोडीशी माहिती दिली लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने की तुम्ही आज अगदी दहा तोळे सोनं ठेवाल, नोटांचे बंडल ठेवाल, तर माता लक्ष्मीच आहे, तीच माता लक्ष्मी आहे, त्यामुळे तिला ते प्रिय नाहीये. घरातला एकोपा, घरातलं हसणं खेळणं, घरातली स्वच्छता हे तिला जास्त प्रिय आहे आणि तिची सेवा आणि तिच्यासोबत भगवान विष्णूंची सेवा हे तिला जास्त प्रिय आहे. धन धान्य म्हणजे धान्याची सुद्धा आज पूजा करायची आहे, मिठाची पूजा आज करायची आहे, तुपाचा डबा असेल तुपाची पूजा आज करायची आहे. म्हणजे दही, दूध, तूप या गोष्टींमध्ये सुद्धा माता लक्ष्मी असते. म्हणून छोट्या छोट्या वाटीमध्ये हे सगळे पदार्थ ठेवून किंवा सरळ मिठाचा पुडा ठेवून सुद्धा तुम्ही त्याची पूजा करा. घरामध्ये जर कणग्या असतील, आता खरं कणग्या खूपच मागं पडल्यात, पण कणग्या असतील गहू ज्वारी ह्याच्या, तर त्याची सुद्धा पूजा करा. आणि संध्याकाळी जेव्हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे ते आता प्रामुख्याने ऐका की आपल्याला एक चार पाच नैवेद्य दाखवायचे, याचा अर्थ खूप खर्च करायचा आहे का, तर नाही. तुम्हाला सांगते ते नैवेद्य दाखवायचे आहेत. आज सर्वात प्रमुख नैवेद्य असतो अनारसे. अनारसे आज माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवाच दाखवा, कारण माता लक्ष्मीचा तो सर्वात प्रिय नैवेद्य आहे. त्यानंतर बऱ्याच घरांमध्ये आज पुरणपोळी होते, त्यामुळे पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाकाचा नैवेद्य आज माता लक्ष्मीला दाखवा. महत्वाचा पुढचा नैवेद्य म्हणजे बत्तासे आणि लाह्या ज्या आपण लक्ष्मीपूजनला आणतो त्याचा नैवेद्य सुद्धा आज माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. चौथा नैवेद्य म्हणजे मखाण्याची खीर, नसेल तर साबुदाण्याची खीर किंवा शेवयाची खीर, केशर घालून किंवा वेलची पावडर घालून ही खीर सुद्धा आज नैवेद्य दाखवण्याला खूप महत्त्व आहे. पांढऱ्या रंगाची आणि भगवान विष्णूंसाठी पिवळ्या रंगाची कोणतीही बर्फी, पांढरी आणि पिवळी बर्फी नैवेद्य आज नक्की दाखवावा, तो सुद्धा या दोघांना प्रिय आहे. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आहे ती सेवा, जी मी तुम्हाला सांगितली. खाली बसून जमत नसेल अशा प्रकारे खुर्चीत बसा, अकरा वेळा लक्ष्मी सूक्त, अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम, अकरा वेळा विष्णू स्तोत्र, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि माता लक्ष्मीचा जप, गायत्री मंत्र, विष्णू मंत्र, विष्णू लक्ष्मी गायत्री मंत्र. हा आता अकराच्या संख्येत नाही जमलं ना, काळजी करू नका.
एक एक वेळा म्हटलं तरी चालेल, पण पूर्ण मनापासून अगदी त्याच्यातच तुम्ही त्या वेळेत पाहिजे. आणि कमलात्मक मंत्राचा आज जास्तीत जास्त जप करा. कमलात्मक मंत्र आणि तोही अशा कमळगट्ट्याच्या माळेवर केलेला माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे. तर अशा पद्धतीने आज माता लक्ष्मीची पूजा आणि नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. संध्याकाळचा अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ येईल, तो बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्वांना लक्ष्मीपूजनच्या शुभेच्छा. संध्याकाळी सहा ते आठ ही महत्त्वाची वेळ आहे लक्ष्मीपूजनाची. त्याच्या आधी करू नका, नंतर केले तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ.